राज-उद्धव एकत्र येतीलही, परंतु लोक महायुतीलाच निवडून देणार. ठाकरे आणि मनसे यांची युती होणार का, असा प्रश्न महाराष्ट्राच्या जनतेला काही पडलेला नाहीये, त्यांच्या कार्यकर्त्यांना पडला असेल, असे भाजपा आमदार अतुल भातखळकर यांनी म्हटलंय. महाराष्ट्राच्या जनतेच्या मनात आहे ते होईल. आता संकेत नाही तर बातमीच देतो, असे उद्धव ठाकरे म्हणाले होते आणि या विधानावरून प्रसार माध्यमांनी विचारलेल्या प्रश्नाला उत्तर देताना भातखळकर बोलत होते. महाराष्ट्राच्या जनतेचे क्लिअर कट आहे की भाजपा, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस महायुतीला स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत जिंकून द्यायचे आहे, कारण त्यांना विकासाचे तिसरे इंजिन महाराष्ट्राला जोडायचे आहे. त्यामुळे याबाबत महाराष्ट्राच्या जनतेमध्ये कोणत्याही प्रकारचे संभ्रम नाहीये, असे भातखळकर म्हणाले. पुढे ते म्हणाले, उद्धव ठाकरे गट, मनसे एकत्र येऊ इच्छित असतील तर त्यांनी जरूर यावे. याबाबत त्यांच्या पक्षप्रमुखांनी निर्णय घ्यावा, परंतु राज्याच्या जनतेनं ठरवलं आहे, केंद्राप्रमाणे राज्याप्रमाणे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीतही भाजपा महायुतीला निवडून द्यायचे आहे. त्यामुळे त्यांच्या युतीबाबत महाराष्ट्रासमोर काही प्रश्न पडला. ते पुढे म्हणाले, उद्धव ठाकरे गट, मनसे एकत्र येऊ इच्छित असतील तर त्यांनी जरूर यावे. याबाबत त्यांना पक्षप्रमुखांनी निर्णय घ्यावा, परंतु राज्याच्या जनतेनं ठरवलंय, केंद्राप्रमाणे राज्याप्रमाणे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत भाजपा महायुतीला निवडून द्यायचे आहे. त्यामुळे त्यांच्या युतीबाबत महाराष्ट्रासमोर काही प्रश्न पडला असेल असे मला वाटत नाही. त्यांचं नातं आहे, त्यामुळे दोन भाऊ एकत्र आले तर ठीक आहे, चांगलीच गोष्ट आहे. आम्हाला त्याचा काही विरोध नाही, कारण त्यांच्यामुळे आमच्या राजकीय यशावर कोणताही परिणाम होणार नाही याची आम्हाला ठाम खात्री आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.